प्रथमच खासदार म्हणून निवडून आलेले पुण्याचे murlidhar mohol यांना मोदींच्या मंत्रिमंडळात संधी मिळाली आहे. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लागली आहे. अवघ्या तीन दिवसात पुण्यात मोहोळांच्या नावानं दोन वेगवेगळे बॅनर्स लागले. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर काय म्हणताय पुणेकर, निवडून आले मुरलीधर असे बॅनर लागले होते, तर आता मंत्री साहेब असे बॅनर पुण्यात दिसत आहेत. murlidhar mohol हे प्रथमच लोकसभेवर निवडून गेले असे असताना पहिल्या टर्ममध्येच त्यांची राज्यमंत्रीपदी लागलेली वर्णी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देणारी आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी त्यांच्या मंत्रिपदाचा फायदा ठेकेदारांना व्हायला नको अशा खोचक शुभेच्छा त्यांना दिल्यात. murlidhar mohol यांना मंत्रिपद देऊन भाजपनं नेमकं काय साधलं तेच या व्हिडिओमधून आपण पाहूया. पुणेकरांची भाजपवरची नाराजी कसबा पोटनिवडणुकीतून दिसून आली होती. दोन हजार तेवीस मध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी कसबा पोटनिवडणुकीत भाजपचे हेमंत रासनेंचा पराभव करत भाजपच्या बालेकिल्ल्यात विजय मिळवला होता. या पराभवातून धडा घेत भाजपनं कोथरूडमधून साईडलाईन केल्या गेलेल्या मेधा कुलकर्णींची राज्यसभेवर निवड केली आणि डॅमेज कंट्रोलला सुरुवात झाली. मात्र तरीही कसबा आणि कोथरूडमधून मुरलीधर मोहोळांना मागील लोकसभे इतके मताधिक्य यंदाही मिळवता आलं नाही. हा कमी झालेला आकडा वाढवण्याची जबाबदारीच मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदापर्यंत घेऊन गेली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात जातीय राजकारण झाल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळालं. मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम मराठवाड्यात दिसला तसा तो पश्चिम महाराष्ट्रात थेटपणे दिसला नाही. मात्र तरीही आपल्याजवळ असलेल्या मराठा चेहऱ्याला पुढे करण्याची संधी भाजपनं murlidhar mohol यांच्या रूपानं साधली आहे. पश्चिम महाराष्ट्रात याचा फायदा होईल अशी यामागची गणितं आहेत. त्यासाठी त्यांच्याकडे सहकार मंत्रालयाची जबाबदारी दिलेली दिसतीये. murlidhar mohol हे मूळचे संघाचे स्वयंसेवक, बूथवरील कार्यकर्ता, भाजपमध्ये वॉर्ड अध्यक्ष, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, पक्षाच्या शहर आणि राज्य पातळीवर काम केलेले असा प्रवास करत नगरसेवक, स्थायी समिती सभापती आणि पुण्याचे महापौर झाले. पुण्यातील संघाच्या नेत्यांसोबतही त्यांचे संबंध चांगले आहेत. नागपूरनंतर संघाचा पगडा कोणत्या शहरावर असेल तर ते पुणे आहे. त्यामुळं भाजपनं संघाची पार्श्वभूमी असलेला नेता मंत्रिपदासाठी निवडलाय. त्यातून भाजपनं संघ आणि पक्ष संघटन यांचं नातं अजून अतूट आहे हेही न बोलता स्पष्ट केलंय. पक्षातील सामान्य कार्यकर्ता ते खासदार पदापर्यंत पोहोचणाऱ्या मोहोळांची राज्यमंत्रीपदासाठी निवड करून पक्षातील कार्यकर्त्यांनाही एक संदेश देण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय.
तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे पुणे महापालिका. काँग्रेसची एक हाती सत्ता असलेल्या पुणे महापालिकेत काँग्रेसला धक्का दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसने. पुणे महापालिकाच ताब्यात घेण्याचं धाडस दाखवलं ते अजितदादांनी. मात्र दोन हजार सतरा साली भारतीय जनता पक्षानं पुण्यात आपला बेस पक्का करत पुणे महापालिकेची सत्ता मिळवली. महापौरपदी मुक्ता टिळक यांची निवड झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला महापौर झाल्यानंतर मोहोळ यांना राजकीय बळ दिलं ते देवेंद्र फडणवीसांनी. मुंबईनंतर उद्योग, व्यापार आणि आर्थिक विकासात महत्त्वाचं योगदान देणारं शहर म्हणून पुण्याकडं पाहिलं जातं. या पुण्याची महापालिका ताब्यात ठेवण्यासाठी आणि त्या माध्यमातून पुण्यावर भक्कम पकड मिळवण्यासाठी मराठा समाजातील चेहरा, संघाची पार्श्वभूमी असलेला नेता आणि पुणे महापालिकेची इत्थंभूत माहिती असलेला नेता म्हणूनही murlidhar mohol यांची पहिल्यांदाच निवडून आले तरी केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्याचं बोललं जातंय. भाजपच्या या सगळ्या अपेक्षांवर murlidhar mohol किती खरे उतरतात हे येणाऱ्या काळात दिसणारच आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.